एअर सायरन वाजणार, ब्लॅकआउट होणार. मंडळी, महाराष्ट्रातल्या या जिल्ह्यामध्ये Mock Dril सुरू आहे. कोणत्या आहेत ते जिल्हे बघणार आहोत आजच्या व्हिडिओमधला. 244 सिव्हिल डिफेन्स जिल्हा प्रतिनिधींसोबत गृह सचिवाची बैठक झालेली आहे. ही बैठक अत्यंत महत्वाची आहे. गृह सचिव गोविंद मोहन यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक नवी दिल्लीमध्ये पार पडली. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे 22 एप्रिलला दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात 26 निष्पाप पर्यटकांचा जीव गेला. या हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान यांच्यात युद्धाचं सावट आहे. त्यातच गृह मंत्रालयाने सातत्याने उच्चस्तरीय बैठकांचं सत्र सुरू केलं आहे. नुकतंच गृह मंत्रालयाने सिव्हिल डिफेन्स Mock Dril आयोजित करण्याची अधिसूचना काढली आहे आणि ती राज्यांना दिली आहे. 1971च्या युद्धानंतर पहिल्यांदाच अशा प्रकारची सूचना देण्यात आलेली आहे. गृह मंत्रालयाच्या निर्देशावर 7 मे रोजी देशातील 244 जिल्ह्यात सिव्हिल डिफेन्स Mock Dril होईल. मागील 7 दिवसांपासून पंतप्रधान नरेंद्र मोदी तिन्ही सैन्य दलाच्या प्रमुखांसोबत बैठका घेतात. संभाव्य ऍक्शन प्लॅनवर काम केलं जात आहे. दहशतवाद्यांना ही कल्पना केली नसेल अशी शिक्षा त्यांना मिळणार असा इशारा मोदींनी याआधीच दिलेला होता. तर मंडळी, गृह मंत्रालयात उच्चस्तरीय बैठक आणि 244 सिव्हिल डिफेन्स जिल्हा प्रतिनिधींसोबत गृह सचिवाची बैठक ही पार पडलेली आहे. अत्यंत महत्वाची बैठक होती. गृह सचिव गोविंद मोहन यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. बैठकीत राज्याचे मुख्य सचिव, वरिष्ठ अधिकारी उपस्थित राहिले. सुरक्षा आणि आपत्कालीन परिस्थितीत करण्यात येणाऱ्या उपाययोजनांवर या बैठकीत चर्चा होईल. 2010च्या सूचीनुसार 244 नागरिक सुरक्षा जिल्ह्यांवर विशेष लक्ष ठेवले जाईल. या बैठकीत देशाची सुरक्षा आणि येणाऱ्या आव्हानांना तोंड देण्याची क्षमता याबाबत आढावा घेतला जाणार आहे. म्हणजे 2010च्या अधिसूचनेनुसार सिव्हिल डिफेन्स जिल्हे हे 3 कॅटेगरीमध्ये विभागले गेले आहेत. कॅटेगरी 1 मध्ये नवी दिल्ली, सुरत, वडोदरा, काकरापार, मुंबई, उरण, तारापूर, तालचेर, कोटा, रावत, भट्टा, चेन्नई, कालपक्कम, बुलंदशहर यांचा समावेश आहे. महाराष्ट्रातील उरण, मुंबई, तारापूर यांचा समावेश आहे कॅटेगरी 1 मध्ये. तर ठाणे, पुणे, नाशिक, रोहा, नागेठाणा, मनमाड, सिन्नर, पिंपरी चिंचवड यांचा कॅटेगरी 2 मध्ये समावेश आहे. तर छत्रपती संभाजीनगर, भुसावळ, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यांचा कॅटेगरी 3 मध्ये समावेश करण्यात आलेला आहे. या ठिकाणी Mock Dril होणार आहे. तर 244 जिल्हे आणि त्यातल्या तालुक्यात मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलं आहे. Mock Dril काळात ब्लॅकआउट केले जाणार आहेत. बुधवारी सायरन वाजेल. लोकांना हल्ल्याच्या वेळी सुरक्षित स्थळी लपण्याचे प्रशिक्षण दिले जाईल. मॉक ड्रिलमध्ये काय काय करायचं हे शिकवलं जाईल. एअर स्ट्राईक सारख्या स्थितीत लोकांना तयार राहण्याच्या सूचना दिल्या जाणार आहेत. तर आपत्कालीन स्थितीमध्ये प्रशासकीय व्यवस्था सुधारण्यासाठी Mock Dril महत्त्वाचं मानलं जातं. तर अशा पद्धतीनं या जिल्ह्यांमध्ये हे संपूर्ण Mock Dril होणार आहे. पुन्हा एकदा या जिल्ह्यांची नावं आपण पाहण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, डिफेन्सच्या 3 कॅटेगरी आहेत आणि या 3 कॅटेगरीमधल्या पहिल्या कॅटेगरीत नवी दिल्ली, सुरत, वडोदरा, काकरापार, मुंबई, उरण, तारापूर, तालचेर, कोटा, रावत, भाट्टा, चेन्नई, कालपक्कम, बुलंदशहर यांचा पहिल्या कॅटेगरीत समावेश आहे. तर महाराष्ट्रातले मुंबई, उरण, तारापूर यांचा कॅटेगरी 1मध्ये समावेश आहे. तर ठाणे, पुणे, नाशिक, रोहा, नागेठाणे, मनमाड, सिन्नर, पिंपरी चिंचवड यांचा कॅटेगरी 2मध्ये समावेश आहे. तर छत्रपती संभाजीनगर, भुसावळ, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यांचा कॅटेगरी 3मध्ये समावेश करण्यात आलेला आहे. अशा ह्या कॅटेगरीज आहेत आणि या ठिकाणी Mock Dril केलं जाणार आहे आणि या ठिकाणी सतर्कतेचं, अतिसतर्कतेचं आवाहन केंद्राकडनं करण्यात येत आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.